नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे सावित्रीबाई फुले, भारतीय स्त्री शिक्षणाची जननी. भारताच्या सामाजिक इतिहासात सावित्रीबाई फुले यांचे नाव सुवर्णाक्षरांनी कोरले गेले आहे. त्या भारतीय स्त्री शिक्षणाच्या अग्रदूत, समाजसुधारक आणि स्त्रीशक्तीचे प्रतीक आहे. त्यांच्या कार्यामुळे भारतातील स्त्रियांना शिक्षणाचा आणि स्वाभिमानाचा प्रकाश मिळाला. बालपण आणि शिक्षण. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांचे माहेरचे नाव सावित्रीबाई माळी असे होते. त्या लहानपणी शिकलेल्या नव्हत्या, पण त्यांच्या पती ज्योतिराव फुले यांनी त्यांना शिक्षण दिले. त्यांच्यातील शिक्षणाची तीव्र इच्छा आणि समाजासाठी काहीतरी करण्याची जिद्द त्यांना वेगळे बनवते. स्त्री शिक्षणाची सुरुवात. 1848 मध्ये पुण्यात त्यांनी भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्या काळात स्त्रियांना शिक्षण घेणे पाप मानले जात होते. समाजातील अनेक लोकांनी त्यांच्यावर दगडफेक केली, अपमान केला. पण सावित्रीबाईंनी हार मानली नाही. त्या रोज शाळेत जाताना अंगावर ओला अंगरखा घेत असत, जेणेकरून दगड व चिखल लागला तरी त्यांचा आत्मविश्वास कमी होऊ नये. त्यांनी केवळ शिक्षणच नव्हे, तर स्त्रियांना आत्मसन्मानाने जगण्याचा अधिकार दिला. त्यांच्या शाळेत सर्व जाती धर्माच्या मुलींना प्रवेश दिला गेला. हे त्या काळात अत्यंत क्रांतिकारी पाऊल होते. समाजसुधारक कार्य. सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाज स्थापन करून समाजातील अंधश्रद्धा, जाती व्यवस्था आणि बालविवाहाविरुद्ध आवाज उठवला. त्यांनी विधवांच्या पुनर्विवाहास प्रोत्साहन दिले आणि स्त्रियांसाठी सुरक्षित प्रसूतिगृह सुरू केले. त्यांनी बालहत्या बंदी गृह स्थापन करून अनाथ व विधवांच्या मुलांना संरक्षण दिले. सावित्रीबाई फुले समाजात स्त्रियांच्या अधिकारांसाठी झटल्या आणि त्यांना सामाजिक समानतेचा दर्जा मिळवून दिला. स्त्री शक्तीचे प्रतीक.
सावित्रीबाई फुले या आजच्या काळात स्त्री शक्तीचे प्रतीक म्हणून ओळखल्या जातात. त्या काळात ज्या धैर्याने आणि निडरतेने त्यांनी समाजाशी सामना केला, ते आजच्या महिलांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी प्रत्येक स्त्रीला शिकून स्वावलंबी बनवण्याचे स्वप्न दाखवले. त्यांचे जीवन आपल्याला शिकवते की शिक्षण हे समाज बदलाचे सर्वात मोठे शस्त्र आहे. शेवटची सेवा आणि निर्धाई. 1897 मध्ये पुण्यात प्लेगचा प्रकोप झाला असता सावित्रीबाईंनी रुग्णांची सेवा करताना स्वतःला धोक्यात घातले. त्या एका रुग्णाला वाचवताना स्वतःलाही प्लेग झाला आणि 10 मार्च 1897 रोजी त्यांचे निधन झाले. त्यांच्या या बलिदानामुळे त्या सेवेची देवी म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. निष्कर्ष. सावित्रीबाई फुले यांचे जीवन हे समाजातील अन्याय, अंधश्रद्धा आणि विषमता यांविरुद्धच्या संघर्षाचे प्रतीक आहे. त्यांनी दाखवून दिले की एक स्त्री ठरवली तर ती समाजाचा चेहराच बदलू शकते. आज आपण ज्या शिक्षणाचा आणि समानतेचा आनंद घेतो, त्यामागे सावित्रीबाई फुले यांचे अखंड परिश्रम आणि त्याग दडलेला आहे. त्यांच्या कार्यामुळे आज प्रत्येक भारतीय स्त्री आत्मविश्वासाने म्हणू शकते, "मी शिकले म्हणून मी जगते." जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडले असतील तर कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा. पुढील विषय कोणता हवा आहे ते कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.